चव्हाणचा पोरगा काय खेळलाय रे काल. मला वाटतं विक्रम करणार एक दिवस. ओ काका, विक्रमला सांगा उद्या सिलेक्शन आहे.
बस झाला तुझा क्रिकेट, आता फक्त अभ्यास करायचा. यापुढे मी तुला असं काही एक म्हणणार नाही, कारण आता खेळाडूंचा आत्मविश्वास वाढवणारा आपला जिगरबाज माणूस आलाय, गणेश चुक्कल. अब खेलोगे कूदोगे तो बनोगे नवाब.
म्हणजे बाबा, आता आपलं मत आपल्या माणसाला,
हम्म हम्म आपलं मत आपल्या जिगरबाज गणेश चुक्कल यांना.
गणेश चुक्कल यांना.
<laughs>
नुसते खोटे वादे, आश्वासन नाही तर वचनपूर्ती करणार. इंजिनाच्या साथीने विकासाचे नवे डबे जोडणार. तुमच्या एका मतानेच घाटकोपर मध्ये घडेल परिवर्तन. मनसेचे अधिकृत उमेदवार श्री गणेश अर्जुन चुक्कल यांना क्रमांक एक चे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.